समाजसेवक श्री डॉक्टर अनिल धनगर यांना समर्थ फाउंडेशन पुणे यांच्या वतीने गगनभरारी पुरस्काराने सन्मान. नंदुरबार जिल्ह्यातील बोरद येथे वैद्यकीय सेवा देणारे समाजसेवक डॉक्टर श्री अनिल धनगर यांना नुकताच समर्थ फाउंडेशन पुणे यांच्या वतीने गगनभरारी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. डॉक्टर अनिल हे अतिशय बिकट परिस्थितीचा सामना करून उभे राहिलेले व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा जन्म धुळे जिल्ह्यातील टेकवाडे या गावात झाला आहे. आई वडिलांनी हालाखीची परिस्थितीत मोलमजुरी करून त्यांचे शिक्षण केले आहे. डॉक्टर अनिल धनगर हेही सुट्टीच्या दिवशी मजुरी करून शाळेचा खर्च भागविण्यासाठी काम करत असत. आई वडिलांचे स्वप्न मुलगा डॉक्टर झाला पाहिजे ते पूर्ण झाले असून doctor Anil Dhangar B A M S करून त्यांनी स्वतःचा वैद्यकीय सेवा नंदुरबार जिल्ह्यातील बोरद या गावी सुरू केली आहे. बोरद येथे ते स्थायिक झाले. डॉक्टर अनिल धनगर व्यवसाय सांभाळून नेहमी सामाजिक कार्यात सहभागी होत असतात. गेली पंचवीस वर्ष आदिवासी भागात सामाजिक कार्य करत आहेत. गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य उपलब्ध करून देत गरीब रुग्णांना अल्प दरात सेवा देणे असे अनेक सामाजिक उपक्रम राबवत सहभागी होत असतात. डॉक्टर अनिल धनगर हे राज्य उपाध्यक्ष मानव अधिकार संरक्षण समिती जिल्हा नंदुरबार तसेच अखिल भारतीय धनगर समाज संघटना जिल्हाध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत अनेक ठिकाणी त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. प्रबोधन युवा शक्ती पुणे, यशवंत सेना अहिल्यानगर या संस्थेचे देखील त्यांना पुरस्कार मिळाले आहेत. डॉक्टर अनिल धनगर हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व असून त्यांच्या भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्धी प्रमुख न्यूज करिता प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण.